हे आलूची भाजी. तर इथे कढईमध्ये तेल घातलं आहे दोन पळ्या आणि छान आलू मी तेलामध्ये फ्राय करत आहे. आलू गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर बघा इथे आपले आलू पण छान फ्राय झालेले आहेत,
स्टाईल मारतो.
एकदम मस्त. आता हे काढून घेते.
कशापासून करायचं कशी कशी
आता याच कढईमध्ये मी भाजी पण बनवणार आहे. तर घालूया आता खडे मसाले.
आता चार्जिंग अलगच अलगच लावतो मी.
आता आपण घालूया याच्यामध्ये कांदा. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे गोल्डन होईपर्यंत छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर आता इथे कांदा पण आपला छान लाल झालेला आहे. तर आता इथे घालते मी आलं, लसूण आणि कोथिंबीर हे तिन्ही मिक्स केलेली पेस्ट एक चमच घातली आहे. तेही छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. आता आपण घालूया एक टोमॅटो बारीक चिरलेला. टोमॅटो पण छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता आपण घालूया मसाले. तर इथे घेतलेला आहे मी लाल तिखट एक दीड चम्मच, अर्धा चम्मच हळद, एक मोठा चमच धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. तर हे छान परतून घेऊया. एकदम छान तेलात भाजून घ्यायचे आहेत. तर मसाले तळाशी लागू नये म्हणून थोडंसं पाणी घालते आणि मसाले व्यवस्थित शिजवून घेते. तर इथे पाणी घालून छान मी शिजवून घेतला आहे बघा, तरी पण मस्त आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया फ्राय केलेले आलू. मिक्स करून घेते हे. आता घालूया थोडंसं पाणी, एक अर्धा ग्लास घातला आहे मी पाणी आणि भाजीला छान उकळी काढून घेऊया. आता घालूया चवीपुरतं मीठ. मी आलू फ्राय करताना थोडंसं मीठ घातलं होतं, तर एक अर्धा चम्मच घालते आणि हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता उकळी काढून घेते म्हणजे आपली भाजी होईल तयार. तर छान उकळी आली. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.